नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, UPSC अकॅडमीच्या official YouTube channel Study with Academia वर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. ज्याप्रमाणे आपण क्रीडा क्षेत्रातल्या चालू घडामोडी, आर्थिक क्षेत्रातील चालू घडामोडी जून महिन्यातल्या कव्हर केलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आज आपण व्यक्तिविशेष हा घटक करंट क्षेत्र चालू घडामोडीतला बघणार आहोत, कव्हर करणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा हा घटक आहे, जो प्रत्येक परीक्षेला कॉम्पिटेटिव्ह स्पर्धामध्ये आपल्याला रिफ्लेक्ट होताना दिसतो. मग ते सरळ सेवा असो, अगदी राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो, या प्रत्येक एक्झाममध्ये या घटकातून क्वेश्चन येताना दिसून येतात. ठीक आहे, तर प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण करून परीक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या न्यूज महत्त्वाच्या आहेत आणि त्या न्यूजमधले जो कंटेंट महत्त्वाचा आहे तो कंटेंट अगदी मोजका आणि महत्त्वाचा असं कंटेंट घेण्याचा आपण इथे प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर आज आपण व्यक्तिविशेष या घटकातली पहिली न्यूज आपण बघूया. ओके, तर पहिली न्यूज आपण बघत आहोत, टायगर मॅन वाल्मिक थापर यांचे निधन झालेले आहे. ती ही निधन वार्ता या घटकातली ही न्यूज अशी आहे. तर जे टायगर मॅन म्हणून ओळखले जायचे ते वाल्मिकी थापर यांचे दुःखद असे निधन झालेले आहे. तर बघूया आपण त्याविषयी काही थोडक्यात थोडीशी माहिती बघूया आणि या न्यूजमधून कसे क्वेश्चन फ्रेम होऊ शकतात किंवा या न्यूजच्या रिलेटेड म्हणा किंवा सेम अशा निधन वार्तामध्ये क्वेश्चन येऊन गेलेले आहेत स्टेटमेंट फॉर्ममध्ये, राज्यसेवेला असेल किंवा कंबाईनला असेल, आपण ते पण बघूया. ठीक आहे, तर भारतीय वन्यजीव संवर्धन क्षेत्रातील एक आघाडीचे व्यक्तिमत्व म्हणून टायगर मॅन अशी ओळख असलेले वाल्मिकी थापर यांचे निधन झालेले आहे. ठीक आहे, जे वाल्मिकी थापर आहेत त्यांना काय म्हणून ओळखलं जायचं तर टायगर मॅन म्हणून ओळखलं जायचं. तर इथे तुम्हाला आयोग कन्फ्युज करू शकतं की त्यांना टायगर मॅन म्हणून ओळखलं जायचं, एलिफंट मॅन म्हणून ओळखलं जायचं की चिता और अजून लायन मॅन म्हणून ओळखलं जायचं. तर त्यांचं नाव काय होतं तर त्यांचं टायगर मॅन म्हणून त्यांना ओळखलं जायचं. ठीक आहे, राजस्थानमधील सारिस्का येथे वाघांचे अस्तित्व संपल्यानंतर या अभयारण्य सुधारणा सुचवण्यासाठी स्थापन केलेल्या टायगर टास्क फोर्स येथे सदस्य होते. ओके, कोणतं तर राजस्थानमधील सारिस्का येथे हे जे अभयारण्य आहे राजस्थानमधील सारिस्का, तर तिथले ते सदस्य होते. ठीक आहे, तर 1987 मध्ये थापर यांनी रणथंभोर फाउंडेशनची स्थापना केली होती. तर एक गोष्ट आपण व्यक्तिविशेष मध्ये नेहमी बघू शकतो की ती निधन वार्ता संबंधी असो किंवा काही नेमणूक असो की त्या व्यक्तीने स्थापन केलेल्या संस्था, या संबंधी प्रश्न राज्यसेवेला अनेकदा येताना दिसतोच तुम्हाला स्टेटमेंट फॉर्म मध्ये. तर आयोगाचा प्रश्न विचारण्याचा कल यामध्ये खूप जास्त असतो की एखादी व्यक्तिविशेष असेल न्यूजमध्ये तर तिने स्थापन केलेल्या संस्था महत्वाच्या विचारल्या जातात प्रश्नामध्ये. तर त्या संदर्भात 1987 मध्ये थापर यांनी, वाल्मिकी थापर यांनी रणथंभोर फाउंडेशनची स्थापना केली होती. ठीक आहे, या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी स्थानिक समुदायांना व्याघ्र संवर्धनासाठी एकत्र आणले होते. ठीक आहे, आपण जाऊया पुढच्या स्लाइडकडे. इथे त्यांचा फोटो दिलेला आहे. न्यूज फॉर्म मध्ये आपण, सॉरी इमेज फॉर्म मध्ये आपण थोडंसं रिकॉल करण्याचा लवकर रिकॉल करू शकतो इमेज फॉर्म असेल त्यावेळेस, तर ती लक्षात राहण्यासाठी आपण इथे इमेज सुद्धा ऍड करत आहोत. ठीक आहे, तर पुढच्या स्लाइडकडे आपण येऊयात.
वन्यजीव आणि संवर्धनावर त्यांनी सुमारे 32 पुस्तके लिहिली होती. ठीक आहे, तर त्यातले काही पुस्तके जी आहेत जी महत्वपूर्ण अशी आहेत ती आपण बघूयात. त्यातलं लास्ट टायगर, ओके, कोणतं? लास्ट टायगर, त्यानंतर लिव्हिंग विथ टायगर्स आणि the secret life of tigers ही त्यांची अत्यंत महत्वपूर्ण अशी पुस्तकं आहेत. तर न्यूजमध्ये त्यांनी स्थापन केलेली संस्था आहे, त्यानंतर त्यांची महत्वाची पुस्तके आहेत ती तुम्हाला लक्षात ठेवावी लागतील, जी तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतील. ओके, या तीन पुस्तकांसोबत अजून एक जे पुस्तक दिलं जाऊ शकतं तुम्हाला जे त्यांनी लिहिलेलं नाहीये, तर त्यासाठी जी पुस्तकांची नावं दिली आहेत ती तुम्हाला लक्षात ठेवावी लागतील. कोणती कोणती ती पुस्तके? The last tiger, living with tiger, the secret life of tigers. सगळ्यात सोपी जे ट्रिक्स आपण लक्षात ठेवली तर प्रत्येक पुस्तकामध्ये टायगर शब्द त्यांनी ऍड केलेला आहे, कारण ते टायगर वुमन म्हणून ओळखले जातात, त्यामुळे अशा पद्धतीने लक्षात ठेवणं ते सोपं जाईल. इथे तुम्हाला ते पुस्तकांची इमेज पण दिलेले आहेत जे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी मदत करू शकतं. ठीक आहे, जाऊया पुढच्या स्लाइडकडे. तर पुढची न्यूज जी आहे ती व्यक्तिविशेष या संदर्भातलीच आहे. तर डॉक्टर जब्बार पटेल यांना राजर्षी शाहू पुरस्कार नुकताच जाहीर झालेला आहे, त्या संदर्भातली ही न्यूज आहे. गेल्या 50 वर्षापेक्षा अधिक काळ चित्रपट, नाट्य, साहित्य, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणारे डॉक्टर जब्बार पटेल यांना राजर्षी शाहू पुरस्कार हा नुकताच जाहीर झालेला आहे. ठीक आहे, या पुरस्काराचे स्वरूप काय आहे? तर 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह व मानपत्र. जेव्हा एखादा पुरस्कार एखाद्या व्यक्तीला जाहीर केला जातो त्या पुरस्काराचं जे स्वरूप आहे ते अनेकदा परीक्षेमध्ये विचारताना दिसून येतं, तर ते स्वरूप तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या पुरस्काराचं स्वरूप काय आहे? 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र. ठीक आहे, राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती दिनी समाज प्रबोधन, समाजसेवा, साहित्य, कला, संस्कृती, संगीत, शिक्षण आणि क्रीडा या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तीस हा पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते. आता पुरस्कार दिला जातो ही गोष्ट माहिती आहे आपल्याला की राजर्षी शाहू महाराज पुरस्कार यांना जाहीर झालाय. यांना तो कोणत्या क्षेत्रासाठी दिलेला गेलेला आहे? तर चित्रपट, नाट्य, साहित्य आणि सांस्कृतिक या क्षेत्राबरोबरच इतर असे कोणते क्षेत्र आहे ज्या क्षेत्रासाठी हा पुरस्कार दिला जातो? तर त्यामध्ये समाज प्रबोधन आहे, समाजसेवा आहे, साहित्य आहे, कला, संस्कृती, संगीत, शिक्षण आणि क्रीडा क्षेत्र हे देखील क्षेत्र यामध्ये दिसून येते. ठीक आहे, डॉक्टर जब्बार पटेल यांनी थिएटर अकॅडमी नावाची प्रायोगिक नाटकांसाठीची नाट्य संस्था स्थापन करून मराठी रंगभूमीच्या इतिहासात एक महत्वाची कामगिरी बजावली होती. आत्ताच आपण जसं पाहिलं की जे आपले टायगर मॅन होते तर त्यांनी एक संस्था स्थापन केली होती, तर तशीच अशी एक संस्था आहे जी डॉक्टर जब्बार पटेल यांनी स्थापन केली होती. ती संस्था कुठली होती? तर थिएटर अकॅडमी नावाची एक नाट्य संस्था होती. तर हे स्टेटमेंट येऊ शकतं की त्यांनी कोणती संस्था स्थापन केली होती, तर ती होती थिएटर अकॅडमी. ओके, शाहू महाराज पुरस्कार जे अगदी काही अलीकडच्या काही वर्षांमध्ये जे जाहीर झाले, मागच्या वर्षामध्ये असेल ते आपण बघूया. कधी कधी स्टेटमेंट फॉर्ममध्ये जोड्या लावामध्ये कधी कधी हा क्वेश्चन येऊ शकतो किंवा इथे इयर आणि व्यक्तींचं नाव चुकीचं असं मिसमॅच देऊ शकतात ते, त्यामुळे आपण ते बघून घेऊया. ठीक आहे, जिथून आपली माहिती थोडीशी क्लिअर होऊ शकते. 2023 मध्ये राजर्षी शाहू पुरस्कार डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग यांना जाहीर झाला होता. तो कितवा होता? एकूणातला 37वा होता. 2024 मध्ये बघू शकतो पन्नालाल सुराणा जो यांना जाहीर झाला होता, तो एकूण 38वा होता. ठीक आहे, 2025 मध्ये जब्बार रजाक पटेल, म्हणजे आता जे पाहिलं जब्बार पटेल, डॉक्टर जब्बार पटेल यांना जाहीर झाला आणि तो कितवा होता? तो 39वा असा होता. ठीक आहे, आता जाहीर झालेला कितवा होता? 39वा होता. ठीक आहे, ते लक्षात ठेवून घ्या तुम्ही. जाऊया पुढच्या न्यूजकडे. तर पुढची न्यूज देखील निधन वार्ता या संदर्भातली आहे, जी व्यक्तिविशेष या घटकामधून कव्हर होते. तर ती न्यूज अशी आहे की प्रसिद्ध दिग्दर्शक पार्थो घोष यांचे दुःखद असे निधन झालेले आहे. तर निधन वार्तामध्ये ही न्यूज कव्हर होते. हिंदी चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक व निर्माते पार्थो घोष यांचे हृदयविकाराच्या झटक्याने वयाच्या 75 वर्षी निधन झाले. एक बप्पी लहरी जे आपले संगीतकार, खूप मोठे गायक आणि संगीतकार होते, त्यांच्यावर एक न्यूज राज्यसेवा किंवा कंबाईनच्या मागच्या परीक्षेला ती येऊन गेली होती. एक्झॅक्टली मला आता एक्झाम आठवत नाहीये, पण ती न्यूज येऊन गेली होती. ती न्यूज अशी होती की जे बप्पी लहरी यांचं निधन झालं तर त्यांचं निधन कोणत्या आजारामुळे झालं होतं. ठीक आहे, तिथे एक असं स्टेटमेंट फॉर्म मध्ये आला तर क्वेश्चन येऊ शकतो, आपण प्रेडिक्ट करू शकतो की जे प्रसिद्ध दिग्दर्शक पार्थो घोष यांचं निधन कशामुळे झालेलं आहे, तर ते हृदयविकाराच्या झटक्यामुळे झालेले आहे. 1985 मध्ये पार्थो घोष यांनी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून चित्रपट सृष्टीतील कारकिर्दीला त्यांची सुरुवात झाली होती. त्यांची सुरुवात कारकिर्दीची 1985 पासून झाली होती. 1991 मध्ये आलेला 100 डेज हा त्यांनी दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट प्रचंड असा यशस्वी ठरला होता. आता एकदम स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो की त्यांचा पहिला चित्रपट कुठला होता, तर 100 डेज हा होता. किंवा 100 डेज हा पहिला चित्रपट खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध दिग्दर्शकाचा होता, असे 4 दिग्दर्शक देऊ शकतील, त्यामध्ये पार्थो घोष यांचं नाव असेल तर लक्षात ठेवायचं 100 डेज पार्थो घोष. ठीक आहे, पार्थो घोष यांनी अजून जे त्यांचे काही चित्रपट असतील ते त्यांनी दिग्दर्शित केले, तर ते चित्रपटही आपल्याला माहित असणं खूप महत्वाचं आहे, जे आपल्याला येऊ शकतात परीक्षेला. तर ते जे चित्रपट आहेत गीत, दलाल, अग्निसाक्षी, गुलाम मुस्तफा असे 1990च्या दशकातील गाजलेल्या हिंदी चित्रपटांना त्यांनी दिशा दिली होती. पहिला चित्रपट जो पाहिला आपण तो होता 100 डेज, त्यानंतर होता गीत, दलाल, अग्निसाक्षी आणि गुलाम ए मुस्तफा. ओके, जाऊयात आपण पुढच्या न्यूजकडे. ठीक आहे, तर पुढची न्यूज आपण बघू शकतो जी महाराष्ट्राच्या संदर्भात अतिशय महत्वाची अशी न्यूज आहे.
जी 100% परीक्षेला येईल असं आपण प्रेडिक्ट करू शकतो. कोणत्या तरी एका एक्झामला ती जी सरळ सेवा असो, कंबाईन असो किंवा राज्यसेवेला असो, ती रिफ्लेक्ट होताना तुम्हाला दिसणार यात शंका नाही. त्यामुळे ही न्यूज अत्यंत महत्वाची अशी न्यूज आहे आणि जी प्रत्येक ॲस्पेक्टने आपण ती न्यूज कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ती न्यूज अशी आहे की महाराष्ट्राचे अरण्य ऋषी पद्मश्री विजेते मारुती चितमपल्ली यांचे निधन झालेले आहे. एका लाईनवर फक्त दोन क्वेश्चन फॉर्मॅट होत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जे महाराष्ट्राचे अरण्य ऋषी म्हणून कोण ओळखले जातात, तर मारुती चितमपल्ली. आणि त्यांना कोणता पुरस्कार, कोणता पद्म पुरस्कार भेटला होता, तर तो पद्मश्री. अशा पद्धतीने अभ्यास करायचा असतो. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस फक्त रीड करायचं नसतं, तर रीड करताना क्वेश्चन कसे फॉर्म होत आहेत, कसे कोणत्या आयोग कोणत्या घटकावर प्रश्न विचारते हे बघणं सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं. त्यासाठी तुम्हाला जे PYQ घेऊन गेलेले असतात त्यांचं सखोल विश्लेषण हे तुम्हाला मदत करत असतं आणि ही प्रोसेस तुमच्या अभ्यासातला वेळ हा रेड्यूस करत असते. त्यामुळे अभ्यास करताना ही पद्धत, ही मेथड वापरण्याचा नेहमी प्रयत्न करत राहा. ठीक आहे. त्यांचे पूर्ण नाव काय होते? मारुती भुजंगराव चितमपल्ली. त्यांचा जन्म कुठे झाला होता? 5 नोव्हेंबर 1932 ला सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि त्यांचे निधन कुठे झालंय? 18 जून 2025 ला सोलापूर जिल्ह्यात त्यांचे निधन झालेले आपण बघू शकतो. ठीक आहे. मारुती चितमपल्ली यांनी भूषवलेली पदे म्हणजे त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जी काही महत्वाची पदे भूषवली आहेत तर ती आपण बघूयात, जी एखाद्या वेळेस कुठेतरी रिफ्लेक्ट होऊ शकतात माहिती आपल्या आयोगाच्या परीक्षांमध्ये. ठीक आहे. तर ती कोणती आहेत? महाराष्ट्र शासन वन खात्यात वनाधिकारी म्हणून ते होते. राज्य वन्यजीव संरक्षण सल्लागार समितीचे सदस्य होते. मराठी अभ्यासक्रम समिती औरंगाबाद, जे आता संभाजीनगर या संभाजीनगरचे नाव बदललेलं आहे, तिथले ते सदस्य होते. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे ते संचालक होते. तर या चार ठिकाणी त्यांनी पदवी भूषवलेली आहेत, ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याचप्रमाणे मारुती चितमपल्ली सरांना मिळालेले पुरस्कार कोणते कोणते आहेत ते आपण बघून घेऊया. त्यांना मिळालेले कधीही व्यक्तिविशेषमध्ये त्यांना मिळालेले पुरस्कार आणि त्यांनी स्थापन केलेल्या संस्था हे प्रायोरिटी आयोगाची क्वेश्चन विचारताना दिसून येते. तर पुरस्कारामध्ये आपण पुरस्कार बघूयात. 2008 साली त्यांना नागभूषण पुरस्कार नागपूरच्या सिटीजन फोरमचा मिळालेला आहे. कुठला? 2008 ला नागभूषण पुरस्कार. त्यानंतर भारतीय विद्यापीठचा जीवन साधना पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. 2017 मध्ये विंदा करंदीकर स्मृती जीवन गौरव पुरस्कार महाराष्ट्र सरकारकडून त्यांना प्राप्त झालेला आहे. 2017चा थोडासा IMP वाटतो, त्यामुळे लक्षात राहू द्या, 2017चा विंदा करंदीकर स्मृती जीवन गौरव पुरस्कार. ठीक आहे. 2018 मध्ये किर्लोस्कर चित्रपट महोत्सवाचा जीवन गौरव पुरस्कार आणि 2025 मध्ये पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळाला होता. तर ही न्यूज पाहायला गेलं तर तसं दोन अँगलने महत्वाचे आहे, एक तर व्यक्तिविशेष म्हणून आणि दुसरी पुरस्कार म्हणून. त्यांचं जे निधन झालं ते 2025 मध्ये निधन झालं आणि त्यांना पद्म पुरस्कार देखील 2025 मध्ये मिळाला होता. तर दोन्ही फॉर्मॅटमध्ये, दोन्ही ऍस्पेक्ट मधून इथे क्वेश्चन कव्हर होतोय. तर ही न्यूज खूप इम्पॉर्टंट अशी आहे जी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. मारुती चितमपल्ली सर यांनी लिहिलेली काही पुस्तकं आहेत ती आपण पुस्तके बघत आहोत. ठीक आहे. कुठेतरी म्हणजे स्टेटमेंट, चार स्टेटमेंट फॉर्म ज्यावेळेस विचारतं राज्यसेवा, अनेकदा आता आपण आता 2024 राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर झाला, त्यावेळेस आयोगाचा करंट अफेअर विचारण्याचा ट्रेंड थोडासा चेंज झालेला दिसतो. फारसा असा काही चेंज झालेला नाही, पण काही आउट ऑफ the आपण म्हणतो जी मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका होत्या त्या फॉर्मॅट सोडून थोडं काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्यांनी क्वेश्चन फॉर्म केले होते राज्यसेवा करंट अफेअरचे. तर ते ठीक आहे, त्या पद्धतीने त्या विश्लेषणांच्या नंतर आपण अशा पद्धतीने न्यूज घेत आहोत की ते कुठेतरी स्टेटमेंट फॉर्म होत आहेत, कव्हर होत आहेत. तर ठीक आहे, तसं त्या पद्धती त्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर मारुती चितमपल्ली सर यांनी लिहिलेली पुस्तके, 2-3 पुस्तकांची नावं त्यामध्ये ऍड होऊ शकतात आणि एक एक्स्ट्रा पुस्तक जे त्यांनी लिहिलेलं नाहीये ते त्याच्यामध्ये ऍड होऊ शकतं किंवा सरळ सरळ येऊ शकतं की रानवाटा कुठे गेला, रानवाटा 1991 हे पुस्तक महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा कोणत्या लेखकाने लिहिलेलं आहे किंवा कोणत्या एखाद्या व्यक्तिमत्वाने ते लिहिलेलं आहे, तर ते कुणी लिहिलेलं होतं तर मारुती चितमपल्ली सरांचं ते रानवाटा हे पुस्तक होतं. तर आपण त्यांची इतर पुस्तके बघून घेऊयात. आनंददायी बगळे संस्कृत साहित्यातील काही पक्षी हे त्यांचं पुस्तक होतं, ते ज्यांनी 2002 साली लिहिलं होतं. कोणतं? आनंददायी बगळे. चकवा चांदन एक वनोपनिषद आत्मचरित्र म्हणून त्यांनी दिलं होतं. त्यानंतर रातवा 1993 मधलं त्यांचं पुस्तक होतं. नवेगाव बांधचे दिवस, आपल्या भारताचे साप, केशसराचा पाऊस, घरट्या पलीकडे, चित्रग्रीव, एका कबुतराची कथा, ठीक आहे, चैत्र पालवी, ओके. त्यानंतर इतर पुस्तकं बघूयात. जंगलाची दुनिया, निळावंती, निसर्ग वाचन, पक्षीकोश, पक्षी जाय दिगंतरात 1983 साली, मृग पक्षीशास्त्र, शब्दांचं धन, सुवर्ण गरुड, रानवाटा जे आत्ता आपण पाहिले 1991, जंगलाचं देणं 1985 मध्ये, ही त्यांची पुस्तकं आपण बघू शकतो. ठीक आहे, यातली काही पुस्तकं आहेत जी आपण रिकॉल करू शकतो आणि सोपी आहेत रिकॉल करायला. निसर्गाशी संबंधित अशी पुस्तकं आहेत, काही प्राण्यांची नावं यात कव्हर झालेली आहेत, जास्तीत जास्त प्राण्यांची नावं आणि जंगलाशी संबंधितच ही पुस्तकं आपल्याला असलेली दिसून येतात, त्यामुळे ती रिकॉल करणं आणि सोपं जातील. ठीक आहे, इथे काही त्यांच्या पुस्तकांचे आपण इमेजेस टाकलेले आहे सरांच्या पुस्तकांचे, जे तुम्हाला लक्षात ठेवू शकता तुम्ही इमेज फॉर्म मध्ये, इथं तुम्ही ते बघून घ्याल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण व्यक्तिविशेष या घटकामध्ये आजच्या चालू घडामोडीच्या 2-3 न्यूज आपण ज्या पाहिल्या त्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाच्या आहेत. यावर क्वेश्चन नक्की फॉर्म होईल. याची तुम्हाला पीपीटी हवी असेल, पीडीएफ हवी असेल तर ती टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल तुम्हाला. ठीक आहे, या भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.